जत तालुक्यात नागरिकांना रेशनचे धान्य मिळत नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटना तहसील कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करणार. जत तालुक्यामध्ये तालुक्यातील अनेक गावामध्ये व संख गावातील कार्डधारकांनी नियमित कागदपत्र जोडून कार्यालयाकडे अर्ज दिले होते. अन्न सुरक्षा यादी समावेश बाबतीत सर्कल चौकशी होऊन धान्य मंजुरीचे पत्र मिळून सुद्धा आज अखेर त्यांना धान्य मिळाले नसून वेळोवेळी लेखी व तोंडी सांगून सुद्धा आपल्या कार्यालयाकडून त्या कार्डधारकांना थेट फसवणूक झालेली आहे. पैसे दिल्याशिवाय जर कामच होत नसेल तर पैशाची बाब पूर्ण करू. आपल्या कार्यालयाकडून पाच हजार रुपयाची जी रक्कम देईल त्यालाच एक महिन्यात रेशन धान्य मिळते. त्यामुळे याची संपूर्ण चौकशी व्हावी, अन्यथा बोंबाबोंब आंदोलन करू, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका युवा आघाडीचे अध्यक्ष भीमाशंकर बिराजदार, संख शाखेचे अध्यक्ष नागनाथ शिळीन, उपाध्यक्ष राजकुमार बिराजदार, संख मंडलचे युवा आघाडी अध्यक्ष सिद्धगोंडा बिराजदार यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने, संघ शाखेच्या वतीने जतचे अपर जतचे तहसीलदार साहेबांना संख गावातील अन्न सुरक्षा यादीमध्ये जे लॉकडाऊनच्या काळातील अर्ज दिलेले आहेत त्या अर्जाच्या छाननी होऊन व पात्रतेच्या यादी तयार झाल्यानंतर दोन हजार बावीसला शासकीय महसूल दिन दिवशी त्यांना अन्न यादीत समावेश झाल्याचं धान्य मंजुरीचा पत्र देऊन सुद्धा आज अखेर त्यांना रेशन धान्य मिळालेलं नाही. त्याबाबत आम्ही पुरवठा अधिकारी आणि तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे की एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्याच्या आत जर त्या कार्डधारकांना रेशन धान्य जर नाही मिळालं त्या भा- त्या स- सगळ्या रेशन कार्डधारकाला आणून आपल्या कार्यालयासमोर आक्रोश हलगीना धरणे आंदोलन, बोंबाबोंब धरणे आंदोलन करणार आहे, याबाबत निवेदन दिले. त्यामुळे तहसीलदार साहेबांना विनंती आहे, शेवटचे आता दोन दोन वर्ष त्या कार्डधारकाने पैसे खर्च करून नाही त्या बो- हेलपाटा मारून केले आणि त्याच्यावर जर तुमचा दुर्लक्षपणा जर असाच असेल तर स्वाभिमानी शेतकरी संघटना खपवून घेतलं जाणार नाही. एक तारखेला ठरवल्याप्रमाणे आपल्या कार्यालयासमोर आक्रोश बोंबाबोंब हलगीना धरणे आंदोलन करणार आहे आणि जोपर्यंत त्या दा- कार्डधारकाला धान्य मिळत नाही तोपर्यंत इथनं जागा सुटणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.